श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज ज्या टॉपिकवर आपण बोलणार आहोत यामुळे ना बरेचसे आईवडील खूप त्रस्त झालेले आहेत. अहो, मुला मुलींना एवढे कष्ट करून शिकवलं, मोठं केलं, ऐपत नसताना मुला मुलींना बाहेरगावी शिकायला ठेवलं, चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमध्ये, महिन्याला आपल्या घरामध्ये म्हणजे पोट मारलं, पण त्यांना तिथे खर्च करण्यासाठी, ट्युशनसाठी, रूम भाडं भरण्यासाठी, हॉस्टेलचे पैसे भरण्यासाठी पैसे पुरवले. आणि जेव्हा आईवडिलांचं स्वप्न असतं बघा की आपले मुलं मोठे व्हावे, चांगलं शिकावं, त्यांनी लग्न करावं, पण जेव्हा लग्नाचा विषय येतो त्यावेळेला मुलं मुली जे आहेत ते लग्नासाठी तयार होत नाहीत. आणि बऱ्याच वेळेला मुलं मुली लग्नासाठी तयार झाले, स्थळ वगैरे बघायला सुरू केली तर समोरून होकार येत नाही, किंवा बऱ्याच वेळेला जमलेलं लग्न मोडतं, किंवा बऱ्याच ठिकाणी स्थळच येत नाही. म्हणजे सगळ्यांना आपण सांगून ठेवलंय की माझा मुलगा लग्नाचा आहे, माझी मुलगी लग्नाची आहे, पण ठिकाणच येत नाहीये. आपण समोरच्या समजा कोणाचा तरी मुलगा आहे, तुम्ही त्यांना सुचवलं की अशी अशी माझी मुलगी आहे, ते दुसरीकडे सगळीकडे फिरतील पण तुम्हाला विचारणार नाहीत की तुझी मुलगी आहे कसं काय. तर या प्रॉब्लेममुळे तुम्ही कुठेतरी त्रस्त आहात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे, अतिशय साधे सोपे, म्हणजे कोणतेही स्तोत्र नाही, मंत्र नाही, काही नाही, पण उपाय असा की 100% काय 1001% तुमच्या मुलाचं तुमच्या मुलीचं जे लग्न आहे ते होईलच होईल. आणि 1 वर्षाच्या आत, म्हणजे तसं तर खूप लवकर, म्हणजे आपण 40 दिवस म्हणा, 3 महिन्यात म्हणा, लग्न होईलच होईल, पण 1 वर्षाच्या आत तुमच्या घरामध्ये जे आहे मंगल कार्य 100% घडेल. मला म्हणजे क्लिअरली आठवत नाही मी स्पेशल व्हिडिओ बनवला होता का कोणत्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण मी अगोदर आपल्या व्हिडिओवर चॅनलवर हा उपाय सांगितला होता आणि तेव्हा मला कमेंटही आली होती की ताई माझ्या भावाचं, बहिणीचं का कोणाचं तरी लग्न झालं आहे, बऱ्याचशा त्याच्यावरती कमेंट आहेत. तर त्यामुळे हा जो उपाय आहे, तुम्ही सगळे उपाय करून थकलात, सेवा करून थकलात, तर हा जो उपाय आहे तुम्ही अवश्य करा. तुमच्या घरामध्ये मंगल कार्य नक्की होईल. मुलं मुली लग्नासाठी तयार होत नसतील तर ते तयार होतील, त्यांना चांगलं काय वाईट काय किंवा सद्बुद्धी त्यांना प्राप्त होईल आणि तुमचा जो प्रश्न आहे की मुलं मुली ऐकत नाहीत तो सुद्धा नक्की सॉल्व्ह होईल. पण सगळ्यात अगोदर माझ्याकडे एक केस आली होती, म्हणजे तसं काही मी कन्सल्टेशन वगैरे करत नाही, पण असं ओळखीतून आपण म्हणतो ना, माझ्या ज्या मॅम आहेत ज्यांच्याकडे माझं रेकी वगैरे झालेलं आहे, तर त्या मॅमकडे एक आल्या होत्या, काकू होत्या, जसं आपल्या आईच्या वयाच्या बघा. मग त्या म्हणजे त्यांच्याकडे ना खूप रडत होत्या. आता मला व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी बोलतात की नाही बोलतात हे पण माहीत नाही, कारण यूट्यूबचे बघा बरेचसे रूल्स असतात की कोणता शब्द बोलायचा कोणता शब्द बोलायचा नाही असं.
तर त्यांना एक मुलगा मुलगी होता, दोघंही लग्नाचे, मुलगी अगदी IT engineer, भरपूर तिला पगार. पण तो बरेचसे आई वडील काय करतात की मुलगी म्हणते थांब थांब, मला अजून नाही लग्न करायचं, मला अजून नाही लग्न करायचं. मुलगा म्हणतो मला अजून नाही लग्न करायचं, थांब थांब. तर आई वडिलांनी ना ते का थांब म्हणतायत याचा विचार केला पाहिजे, मुलांना विचारलं पाहिजे. फक्त मग मुलं थांब म्हणतायत म्हणून आपण थांबलं, त्याच्या मागचं कारण का ते तुम्हाला पुढची स्टेप घेऊ देत नाहीत हे जाणण्याचा प्रयत्न करा. आणि जर त्यांना कोणी आवडत वगैरे असेल, योग्य असेल तर ते तुम्ही करू शकता, पण ते थांब म्हटले म्हणून तुम्ही थांबायचं. शेवटची मग अशी वेळ येणार की ताणाताणी होणार, ते तसंच म्हणणार, ते नाही म्हणणार, तुम्ही करा म्हणणार, मग घरामध्ये वादविवाद होणार किंवा बऱ्याच वेळेला मग नको असलेल्या गोष्टी टोकावर जातं. त्याच्यामुळे मुलं जेव्हा तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या 3-4 वेळेस तुम्हाला अनुभव आला की मुलगा नाही म्हणतोय, तर तुम्ही डायरेक्ट ते हे करा की का नाही म्हणतोय, काय प्रॉब्लेम आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्यानुसार पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या करा. तर म्हणजे असं त्यांची मुलगी नाही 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 म्हणत होती, मग एक वेळेला म्हणजे त्या मुलीने ते सांगितलंच नाही, पण तो म्हणतो ना की आजकाल बघा बरंच निघाले, मुलगा मुलगासोबत लग्न करतो, मुलगी मुलगीसोबत, तर असा काहीतरी तो प्रकार होता. तर ही गोष्ट होती. त्याच्यामुळे मुलगा मुलगी नाही म्हणताना तो का नाही म्हणतोय हे कारण तुम्ही आवर्जून जे आहे ते शोधा आणि त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. आता आपण बघूया की उपाय काय आहेत. तर सगळ्यात पहिलं तुम्ही काय करा की आपल्या घरामध्ये मंगल कार्य का होत नाही, जर तुमच्याकडून तुमची कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा होत नसेल, तुमच्या घरामध्ये कुळाचार कुळधर्म होत नसेल तर तुमच्या घरामध्ये मंगल कार्य होणार नाही किंवा मंगल कार्य होण्यासाठी बऱ्याचशा अडचणी येतील किंवा मुलगा मुलगी लग्नासाठी नको म्हणणं, त्यांची बुद्धी जी आपण म्हणतो ना की भ्रष्ट झाली, त्याला काय चांगलं काय वाईट ह्या गोष्टी कळत नाहीत, तर कुठेतरी अशा गोष्टी घडतात. त्यामुळे तुम्ही सर्वात अगोदर घरामध्ये कुलदेवीचा तुमच्या कुळाचार कुळधर्म जो आहे तो तुम्ही करून घ्या. त्याच्यानंतरचं दुसरं गोष्ट म्हणजे तो मुलगा मुलगी ऐकतच नसेल, तयार होत नसेल तर सहकुटुंब सहपरिवार त्या मुलाला मुलीला घेऊन जो लग्नासाठी आहे तर त्याला घेऊन तुमच्या कुलदेवीचं जे मूळ पीठ आहे तिथं तुम्हाला जायचं आहे आणि कुळदेवीचा जो मान सन्मान आहे कुळदेवीच्या मूळ पीठावर जाऊन तुम्हाला करायचा आहे. आता बरेच जण म्हणतील की ताई आम्हाला शक्य नाही, मूळ पीठावर नाही गेलं तर चालणार नाही का, आमच्या आजूबाजूला देवीचं मंदिर आहे इथं केलं तर चालेल का, किंवा घरी केलं तर चालेल का. तर बघा अगोदरच तुम्ही म्हणजे या गोष्टींमुळे त्रस्त आहात, तुम्हाला मार्ग मिळत नाहीये, मग थोडंसं तडजोड काहीतरी करा ना. मग आपल्या कुळदेवीच्या दर्शनासाठी काहीतरी ठीक आहे, 8 दिवस उशिरा 10 दिवस लवकर काहीतरी करून तिथे जा आणि कुळदेवीचा मान सन्मान करा आणि तिथे जाऊन कुळदेवीला साकडं घाला, प्रार्थना करा की असं असं माझ्या ह्या मुलाचा किंवा या मुलीचा विवाह जो आहे तो होऊ दे, ही मुलगा किंवा ही मुलगी तयार होऊ दे, सद्बुद्धी प्राप्त होऊ दे, हे तुम्हाला करायचं आहे. कुळदेवीचा मान सन्मान कसा करायचा, साहित्य काय कसं, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने करू शकता. त्याच्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे तुमच्या कुळदेवीचा जो वार असेल, तर जसं की तुमच्या कुळदेवीचा समजा मंगळवार असेल किंवा कोणाच्या कुलदेवीचा शुक्रवार असेल किंवा अजून कोणता वार, तर तुम्ही कोणत्याही मंगळवारपासून किंवा कोणत्याही शुक्रवारपासून जो तुमच्या कुलदेवीचा वार आहे त्या दिवशी संकल्प करायचा आहे की असं असं माझ्या मुलाचं किंवा माझ्या मुलीचं लग्न जमू दे, स्थळ येतात पण होकार येत नाही, माझ्या घरामध्ये मंगल कार्य होऊ दे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. तशा पद्धतीने संकल्प करायचा आहे आणि संकल्प करून तो मंगळवारचा किंवा तो जो शुक्रवार किंवा तुमच्या कुळदेवीचा जो वार असेल तो तुम्हाला उपवास धरायचा आहे. उपवास तुम्ही हा एक वेळा जेवण करून धरू शकता किंवा तुम्ही फळावरचं धरू शकता, काहीही धरू शकता. माझ्या म्हणजे बघण्यात एक काकू होत्या, त्यांनी फळावरचे मंगळवार धरले होते त्यांच्या कुळदेवीचे आणि एक वर्षामध्ये त्यांच्या मुलीचं जे आहे ते लग्न झालं होतं. तर तुम्ही फळाचेच धरावे असं काही नाही, तुम्हाला जे सहन होतं किंवा जसं जमेल तुमच्या शरीराला त्या पद्धतीने कुळदेवीच्या वाराचा उपवास तुम्ही करू शकता. त्यानंतर तुमच्या कुळदेवीचा जो वार असेल त्या वारी तुमच्या घरातील तुमच्या देवघरामध्ये कुळदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याला तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. शक्य झालं तर कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा. अगदी दूध साखर असेल, फळं असतील, खीर असेल, कशाचाही प्रत्येक कुळदेवीचा जो वार आहे त्या वारी नैवेद्य दाखवायचा. कुळदेवीची आरती आवर्जून आपल्या घरामध्ये करायची आणि तांबूल, ज्याला आपण विड्याचं पान म्हणतो ते किंवा वेणी, गजरा हे जे आहे ते कुळदेवीला अर्पण करायचं. आणि जो अर्पण केलेला प्रसाद आहे किंवा जे तांबूल आहे, प्रसाद तर आपण त्याच दिवशी खाऊन घ्यायचा, तास दोन तास समोर ठेवायचा, नंतर घ्यायचा. आपण जो तांबूल आहे, पाण्याचा विडा आहे, तो मात्र दुसऱ्या दिवशी घरातील कोणत्याही व्यक्तीने खाल्ला तरीही चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने हा दुसरा उपाय करू शकता. आणि तिसरं म्हणजे एक नारळ घ्यायचा आहे, पाणीदार नारळ. कोणी तुम्हाला ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणी कोणाच्या घरी गेल्यानंतर किंवा मंदिरामध्ये गेल्यानंतर दिलेलं असं नाही, तुम्ही विकत आणायचं आहे. पाणीदार चांगलं नारळ आणायचं आहे. तुमच्या कुळदेवीचा जो वार असेल किंवा पौर्णिमा असेल त्या दिवशी सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. सुरुवातीला गणपतीचं स्मरण करायचं, म्हणजे 11 वेळा ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर तुमच्या कुळदेवीचं स्मरण करायचं. कुळदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो 11 वेळा म्हणायचा. कुळदेवीचा मंत्र माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र कुळदेवी कोणतीही असू द्या, हा मंत्र म्हटला तरीही चालतो. त्यानंतर म्हणजे हे नारळ हातामध्ये धरूनच तुम्हाला हे म्हणायचं आहे. त्या नारळावर परत थोडंसं समोर ठेवा, त्या नारळावर हळद कुंकू वगैरे वाहा, लाल फुल असेल तर ते अर्पण करा. ते नारळ हातामध्ये धरा आणि तुमचं नाव, तुमचं गोत्र आणि तुमच्या कुळदेवीचं स्मरण करून तुमच्या कुळदेवीला सांगा की तुमच्या मुलाचं मुलीचं नाव, ह्याचं ह्याचं नाव, ह्याचं ह्याचं लग्न व्हावं किंवा हा माझा मुलगा, ही माझी मुलगी लग्नासाठी तयार व्हावी, माझ्या घरामध्ये मंगल कार्य घडावं अशी प्रार्थना करायची. आणि हे जे नारळ आहे तिथेच देवघरासमोर ठेवायचं, त्या दिवशी तिथेच राहू द्यायचं.
दुसऱ्या दिवशी देवघराच्या आजूबाजूला कुठे म्हणजे सतत जिथे तुम्हाला ते हलवावं लागणार नाही, सतत त्याला हात लावावं लागणार नाही, असं पिरियड्समध्ये वगैरे हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं, ते तसंच राहू द्यायचं. म्हणजे हे एक आपल्या कुलदेवीला आपण साकडं घातलेलं आहे. आणि तुमच्या मुलाचं मुलीचं जेव्हा लग्न होईल तेव्हा मात्र तुम्ही हे जे नारळ आहे हे घेऊन तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जायचं आहे, कधी जेव्हा कधी लग्न होईल तेव्हा, आणि तिथे जाऊन हे नारळ अर्पण करायचं. त्याचबरोबर कुलदेवीचा मान सन्मान जो आहे तो करायचा आहे. तर असे हे 2-3 उपाय आहेत जे केल्याने अगदी म्हणजे कितीही अडचणी असू द्या, कितीही अडथळे असू द्या, तुमच्या मुला मुलींचे लग्नाचे योग जे आहेत ते जुळून येतील. बघा, आपण सगळं प्रयत्न करतोय पण आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाहीये. तर आपल्या प्रयत्नांना यश मिळावं, आपल्या कष्टाला यश मिळावं, त्यासाठी आपल्या कुलदेवीची साथ आपल्याला हवी आहे, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला हवा आहे. आणि कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हे छोटे छोटे 2-3 असे उपाय आहेत, ह्या सेवा आहेत, त्या तुम्ही करा. नक्कीच तुमच्या घरामध्ये मंगल कार्य घडेल आणि तुमच्या मुला मुलींचं जे आहे विवाह लग्न जे आहे ते नक्कीच अगदी तुमच्या मनाप्रमाणे चांगले जोडीदार त्यांना मिळतील आणि लग्न होईल. श्री स्वामी समर्थ.